हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल आता मी छान असा पोटभर सकाळचा नाश्ता बनवणार आहे. तर बघा, खूप साधी सोपी स सरळ पद्धत आहे आणि धिरडे तर सर्वांनीच ऐकले असतील. तर बघा, मी आता आज थोड्या वेगळ्या पद्धतीचे धिरडे बनवणार आहे. तर रेसिपी तुम्हाला आता मी सांगत आहे इथे. तर बघा, छान असा मोठा कांदा मी कट करून घेतलेला आहे आणि आता इथे कोथिंबीरसुद्धा कट करून घेते बघा. आणि आता इथे टोमॅटो आणि आलू हे आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आणि किसणीने किसून घ्यायचे. तर बघा, मोठा टोमॅटो घेतलेला आहे आणि तो सुद्धा मी किसणीने किसून घेतलेला आहे. तर आता छान टोमॅटो किसणीने किसून घ्यायचा आहे. तर बघा, मोठा टोमॅटो घेतलेला आहे मी. आणि आता इथे छान आलूसुद्धा थोडंसं असा साल्ट काढून घ्यायचे त्याचे, कारण त्याला माती असते, त्यामुळे थोडंसं साल्ट काढून घ्यायचे आणि तो सुद्धा किसणीने किसून घ्यायचा आहे. तर खूप छान असा पोट भरेल, मन भरेल असा आणि एकदम पटकन होणारा नाश्ता आहे. आपण पोहे किंवा उपमा खातो तर त्याने ॲसिडिटी वाढते. तर बघा, याने खूप छान असं हे होते, म्हणजे पोटसुद्धा भरते आणि मनसुद्धा भरते. तर बघा, खूप छान नाश्ता आहे. तर आता इथे मी टाकलेला आहे कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि आलू. तर छान खिसून घेतलं बघा. तर आता मी इथे वाटीने पावणे दोन वाटी गव्हाचं पीठ घेत आहे. तर इथे मी तिघांसाठी बनवत आहे. तर इथे आपलं जे नॉर्मल असते तेच टाकायचे, सा तिखट, मीठ, तीळ आणि ओवा. तर तिखट, मीठ, तीळ आणि ओवा मी इथे टाकून घेते आणि हळदसुद्धा टाकलेली आहे. तर छान हे आता सर्व याच्यावर पिठावर मी बघा टाकून घेतलेलं आहे. आणि आता इथे मी तीळसुद्धा टाकते बघा. आणि लसण खूप टाकायचा, म्हणजे लसणाने खूप छान टेस्ट येते. तर लसण भरपूर टाकले वाटून घेतलेलं आहे मी बघा. आणि हा गावरान लसण आहे. तर हे सर्व मिश्रण टाकायचं आणि छान असं पाणी टाकून त्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तर हाताने नाही भिजवायचं, आपल्याकडे जे स्मॅशर असते ना, मिक्स करायचं, म्हणजे आपण दह्यामध्ये वगैरे फिरवतो, त्याने छान असं फिरून घ्यायचं आहे. कारण हाताने जर फिरवलं तर हाताची आग होते, कारण लाल मिरची असते त्याच्यामध्ये, त्यामुळं मी यानंच फिरवत असते. तर आपल्याला पाणी जसं लागेल तसं टाकून घ्यायचं आणि छान असं त्याला भिजू द्यायचं आहे.
तर पहिले संक्रांतीच्या वेळेस धिरडी करायची आणि अजूनसुद्धा करतात, पण ती फिकी असतात, कारण त्याच्यासोबत तिळगुळ जे असतं बनवलेला त्याच्यासोबत खातात ती. आणि तुम्ही कशासोबत खातात ते सुद्धा सांगा. तर आता मी जे बनवत आहे हा धिरड्याचाच प्रकार आहे, पण खूप छान लागतो, खूप टेस्टी लागतो हा. तर सर्व याच्यामध्ये टाकलेलं असते, ओवा, तीळ याने खूप अजून टेस्ट वाढते आणि लसूण भरपूर टाकायचा, जिरं, लसण, कोथिंबीर छान फेटून घ्यायचं, जेणेकरून हे पूर्ण सारं पूर्ण एकत्र होईल. म्हणजे बे आपलं जे पीठ आहे गव्हाचं कणिक म्हणजे पीठ म्हणतो आपण, तर ते छान मिक्स होईल. आणि याला आपल्याला कुठं पीठ भिजवायची गरज नाही, काहीच नाही. फक्त छान असं व्यवस्थित मिश्रण तयार करायचं आणि झाकून ठेवायचं दहा मिनिट. दहा मिनिट झाकून ठेवल्यानंतर बघा आता मी बनवत आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि मी खूप दिवसानंतर रेसिपी टाकत आहे, तर नक्की बघा, आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी इथे फुल गॅस ठेवलेला आहे आणि हा दोशाचा तवा आहे बघा. तर साध्या तव्यावर निघत नाहीत लवकर, त्यामुळे मग मी दोशाचा तवा घेत आहे. आणि बघा याला तेल लावून घ्यायचं आहे. तर मी हे वांगं कापला अर्धा आणि वांग्याच्या साहाय्याने तेल लावून घेतलं तव्याला. आणि बघा एक चम्मचच टाकायचा, जेणेकरून म्हणजे आपण मोठा मोठा चम्मच आहे की जेणेकरून ते छान फिरवता येईल. जसं आपण दोशे बनवतो तसं आपण हे दोशाच्या तव्यावर टाकून घ्यायचं आहे. तर हा थोडा तवा गरम झालेला होता, त्याच्यामुळे आता हा काळपट पडलेला आहे बघा. तर एवढा नाही जळत, पण आता तवा हा खूप वेळचा ठेवलेला होता मी, तर थोडा गरम झालेला आहे तो. तर टेस्ट तर इतकी अप्रतिम लागते. तर नक्की मैत्रिणींनो तुम्ही अशी रेसिपी करून बघा आणि आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता दुसरासुद्धा टाकलेला आहे मी. तर इथे आपल्याला पीठ भिजवायचं टेन्शनच नाही, उंडा बनवायचं टेन्शन नाही, लाटायचं टेन्शन नाही. डायरेक्ट पा पीठ पातळ बनवून घ्यायचं छान, आपल्याला त्याच्यामध्ये जे जे लागते सामान ते टाकायचं आणि तव्यावर डायरेक्ट पसरून घ्यायचं. बघा किती छान असं तयार झालेलं आहे आणि आपण जेवढा भाजू तेवढा खुसखुशीत लागतो मस्त. तर आज मी असे धिरडे बनवले होते. तर कोणाकोणाला आवडतं धिरडे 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 तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका.
तर हे तुम्ही लोणच्यासोबतसुद्धा खाऊ शकता, लिंबूचं लोणचं, आंब्याचं लोणचं किंवा मग सॉस, खूप छान लागते. तर मैत्रिणींनो नक्की ट्राय करून बघा. आवडली रेसिपी तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला झालं मग आपले धिरडं तयार, या पटकन खायला. आणि रेसिपी कशी झाली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर बघा किती छान असं धिरडं तयार झालेलं आहे आपलं.